जागा वाटपासंदर्भातली मविआमध्ये मुंबईतल्या काही जागांवर अजूनही तिढा कायम आहे. गणेशोत्सवानंतर पुन्हा बैठक होणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. छत्तीस पैकी वीस जागांवर ठाकरे आणि अठरा जागांवर काँग्रेस असं लढणार असल्याचं कळतंय, सूत्रांकडून माहिती कळतीये. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. कृष्णात, मविआतल्या मुंबईतल्या काही जागांचा तिढा अजूनही असल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत?
मुंबईत एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी वीस जागांसाठी शिवसेना ठाकरे गट आग्रही आहे, त्या ठिकाणी ते दावा करत आहेत. तर अठरा जागांवर काँग्रेस दावा करताना दिसून येते, तर सात जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून दावा केला जातोय आणि एक जागा जी शिवाजीनगर मानखुर्दची आहे ती समाजवादी पक्षाचे अबू आझमी यांच्यासाठी सोडण्याची चर्चा जी आहे ती पुढे येताना दिसून येते. परंतु काही जागा ज्या ज्या ठिकाणी भाजप प्रबळ आहे अशा काही जागा आहेत ज्या कोणीच लढण्यास तयार नाही, तिथं मात्र शिवसेना ठाकरे गट स्वतः लढणार आणि त्या जागांवर स्वतः शिवसेनेनं आता दावा केलेला आहे. आणि अशा जागा जर कोणी लढणार नसेल तर शिवसेना लढणार असल्याची सूत्रांची माहिती आता समोर येताना दिसून येते. परंतु गणेश उत्सवानंतर या संपूर्ण जागांच्या संदर्भातले पुढील बैठक होणार आहे. आतापर्यंत ज्या जागांचा तिढा जो अद्याप सुटलेला नाही मुंबईतल्या खास करून त्या जागांचा तिढा हा गणेशोत्सव झाल्यानंतर होणाऱ्या बैठकीमध्ये तिढा सोडवला जाईल अशी शक्यता वर्तवली जाते.
ठीक, कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.